नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता सविता माळी, वरणगाव. आम्ही सिद्धेश्वर नगर हा भाग अत्यंत गरीब वस- अ, भाग आहे. या भागातील लोक अ, मोलमजुरी करतात आणि अ, रोज सकाळी उठून कामाला गेल्याशिवाय त्यांचा त्यांना मार्ग नसतो. इथून हा जो रस्ता आहे हा अतिशय खराब झालेला आहे आणि ह्या रस्त्याची जी व्यवस्था आहे अत्यंत बिकट झालेली आहे. या रस्त्यावरून एवढ्याले गड्डे पडलेले आहे. इथून गाड्या स्लिप होतात, इथून शाळेचे विद्यार्थी जातात, इथून शेतमजूर जातात. या- अशा गाऱ्याचा सामना करून या लोकांना इथून गावामध्ये जावं लागतं. गावामध्ये जाण्यासाठी कुठलाही मार्ग दुसरा नाही आहे. अ, त्यामुळे गावांना अ, आमच्या सिद्धेश्वर नगरच्या वासियांना या गाऱ्यातून जावं लागतं. गारा तोडून. आज पाऊस थोडा कमी असल्यामुळे थोडा एवढंच इथे गारा आहे. पाऊस असल्यामुळे पाऊस असताना ते अतिशय हे डाब पूर्ण भरलेली असते. आणि हा जो रोड आहे हा पुलाखालचा, या पुलाखालून सुद्धा हा जो पूल आहे या पुलाखाली सुद्धा खूप पाणी साचलेलं आहे. या पाण्यातून भरपूर अ, लोकांना गाऱ्यातून जावं लागतं आणि गाऱ्यातून आज प- पाऊस कमी असल्यामुळे एवढं पाणी एवढे पाऊ पाणी हे नेहमी एवढीच अशी डाब असते आणि या डाबमुळे बरेचसे विद्यार्थी या पाण्यामध्ये पडतात. बरेचसे विद्यार्थी या पाण्यामध्ये पडतात, चिखलामध्ये पडतात आणि तसेच भरलेल्या अवस्थेमध्ये त्यांना शाळेत जावं लागतं. आणि इथूनच विल्लाडा अधिक इथे आजूबाजूला जे खेडे आहेत त्या लोकांना सुद्धा शेतामध्ये जाण्यासाठी अ, हा रस्ता आहे आणि गावामध्ये जाण्यासाठी सिद्धेश्वर नगरच्या लोकांनाही हाच रस्ता आहे. त्यामुळे मी विनंती करते माननीय आमच्या तालुक्याचे आमदार संजय भाऊ सावकारे, आमच्या अ, रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार व क्री क्रीडामंत्री रक्षाताई खडसे यांनी विशेष लक्ष देऊन हा रस्ता अ, तात्काळ बनवावा व महात्मा गांधी विद्यालय ते सिद्धेश्वर नगर जिल्हा परिषद शाळा हा रोड काँक्रिटी करण्यात यावा. कारण तीस ते पस्तीस वर्षापासून सिद्धेश्वर नगरचे लोक इथं रहिवास करतात व अशा एवढ्या वर्षापासून या लोकांना याच अ, गाऱ्याची व या खड्ड्यांची परिस्थितीचा सामना करावा लागतो. एवढं बोल.